तुमचं हे ॲटिट्यूड बघून आहे ना, जसं ह्यांना राग येतो तर मलाही राग येतोय की हे तुमच्या तोंडातून शब्द फुटत नाहीये, गार झालेला आहे तुम्ही नुसतं. मला काय काय कमिटमेंट केले आहेत ना, ह्याच्या जरा मिनिट ऑफ मिटिंग काढा तुम्ही. एक लोकप्रतिनिधी मी आहे, तुम्हाला झ- झेपत नसेल तर राजीनामा द्या, मोकळं तरी व्हा ना. कशाला आमच्या असलेल्या जिल्ह्याची वाट लावता हो?
Vaibhavwadi बस स्थानकातील गैरसोयींबाबत आमदार नितेश राणे यांनी आज एस टीचे विभागीय अधिकारी श्री अभिजित पाटील यांना चांगलेच धारेवर धरले. तुमच्या अधिकारात असलेली कामेही करताना तुम्ही वरिष्ठांकडे बोट दाखवता. बस स्थानकातील प्राथमिक सुविधा सुद्धा तुमच्या निष्क्रियतेमुळे प्रवाशांना मिळत नसून त्यामुळे एस टी प्रशासनाची बदनामी झाली आहे, अशा शब्दात विभागीय अधिकारी पाटील यांना आमदार नितेश राणे यांनी धारेवर धरले. Vaibhavwadi बसस्थानकाची पाहणी आमदार नितेश राणे यांनी आज केली. यावेळी एस टीचे विभागीय अधिकारी अभिजित पाटील यांच्याशी तालुक्यातील समस्यावर त्यांनी चर्चा केली. यावेळी भाजपा सरचिटणीस प्रमोद रावराणे, भालचंद्र साठे, दिलीप रावराणे, माजी सभापती अरविंद रावराणे, जयेंद्र रावराणे, नगराध्यक्षा नेहा माईनकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य सुधीर नकाशे, हुसेन लांजेकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी बस स्थानक समस्या आणि गैरसोयींचा पाढाच वाचला. बस स्थानकात प्रवाशांना बसण्यासाठी जागा नाही, पिण्याचे पाण्याची सोय, शौचालय यासारख्या प्राथमिक सुविधाही एस टी महामंडळाकडून दिल्या जात नाहीत. तर तालुक्यासाठी मानव विकास योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या सात बसपैकी दोन बस या जिल्ह्यात इतरत्र फिरवल्या जात आहेत. त्यामुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांची तसेच प्रवाशांची गैरसोय होत आहे. या बस तालुक्याला पुन्हा देण्यात याव्यात अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. Vaibhavwadi Mumbai Parel S T bus सुरू करण्यात यावी, बस स्थानकाला किमान दोन वाहतूक नियंत्रक देण्यात यावेत अशी मागणीही करण्यात आली. मात्र यावर एस टीचे अधिकारी पाटील यांच्याकडून समाधानकारक ठोस उत्तर न मिळाल्यामुळे आमदार नितेश राणे चांगले संतप्त झाले. येत्या चार दिवसात प्रवासी निवारा शेड उभारण्यात यावी आणि बस स्थानकात प्रवाशांना बसण्यासाठी व्यवस्था करावी, तसेच नवीन बांधारा शेडचे उद्घाटन करण्यासाठी मी आठ दिवसांनी येणार असल्याचे आमदार राणे यांनी अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितले.
काय अवस्था आहे साहेब, आता छत्र्या घेऊन आतमध्ये बसले होते. इकडे बघा साहेब, काय अवस्था आहे. ही इमारत यांनी वापरात आणली असेल. इकडे टॉयलेट बाथरूम आहे या बाजूला, इकडे कंडक्टर आणि ड्रायव्हर सगळे आतमध्ये साहेब बसतात.
इथे
इथे आहेत, इथे थोडे
मग इथे काय
हे टॉयलेट बाथरूम.
डब्ल्यू सी इथे?
काय अवस्था आहे बघा साहेब.
अरे काय बोलता तुम्ही? अरे कसे हात अशा स्वच्छता करायची आहे फक्त. हात कसे बांधायचे? साधा दरवाजा लावण्यासाठी आणि हात बांधले गेले आहेत का हो तुमचे? तुम्ही मला बेसिक गोष्टी नका बोलू हो तुम्ही. हे जरा लाईट कोण मारेल?
नका नका जाऊ साहेब, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, जाऊ शकत नाही आतमध्ये.
अरे इथे बेसिन बिसिन बघा. काय यार तुम्ही तुम्ही ना वाट लावणार ह्या लोकांना.
इकडे ही ह्याची काय परिस्थिती बघा. साफ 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 करता येत नाही म्हणून ठेवलंय. हे कशासाठी ठेवलंय साहेब?
काय हे कसलं सामान कसलं आहे?
यांना कशाला बाहेर जायला पाहिजे?
पण कशाला पाहिजे? उंदरे, साप बीप सगळा रोगराई पसरणार ना. तुमचं लक्षात नाही इथे यार. कशाला पाहिजे हा सामान? भंगाराचं सामान आहे ते. फार मोठी झाली आता.
अवस्था इकडची काय बदल. आता आम्हाला खुश करण्यासाठी काहीतरी शेडचा नारळ फोडणार. बाहेर चिखलाची अवस्था बघा काय आहे. एका अशा माणसाला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देऊन ठेवलाय, सगळ्या सगळ्या सगळे तो तोच करतोय तो. त्या दिवशी तो कॉन्ट्रॅक्टर आलेला तो, आणि तो चालू कधी करणार होता? दहा ऑगस्टला ना. तेव्हा तोपर्यंत पावसाळा आता घेईल, हे अर्धे आमचे लोक त्या ह्याच्यामध्ये गाडीत उभे राहतील. अरे मुलांचे युनिफॉर्म युनिफॉर्म असतात तो शाळेचे. तुम्हाला झेपत नसेल तर राजीनामा द्या, मोकळं तरी व्हा ना. कशाला आमच्या असलेल्या जिल्ह्याची वाट लावता हो? हा दुर्गम जिल्हा आहे, पावसाळा आहे इथे जोरात, लोकांना त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. तुम्ही विचार, आता आल्यापासून तुम्ही इथे कितीदा व्हिजिट केलं मला सांगा. Vaibhavwadi डेपोला तुम्ही कितीदा व्हिजिट केलं? सहा ते सात वेळा तुम्हाला ही परिस्थिती दिसली नाही? तुमच्या सिनियरिटी प्रमाणे तुम्हाला वाटलं नाही? तुम्ही ह्या मागच्या रूम मध्ये जे प्रमोदराव बोलतायत की तिथे लोक छत्री बित्री घेऊन, तुम्हाला दिसलं नाही ते? तुम्हाला वाटलं नाही ती परिस्थिती बदलली पाहिजे? हे बाजूची वेटिंग रूम बघून तुम्हाला वाटलं नाही लोक एवढ्या कमी जागेमध्ये का बसतात? आता तुमचं तिकीट काउंटर बघा तिथे, इथली काय मागची जागेची गरज काय तुम्हाला? हे निर्णय तुम्ही तुमच्या पातळीवर घ्यायचे आहेत. पाहिजे लावा जोशीला स्पीकरवर टाका, चला मी बोलतो त्यांच्याशी. आमच्या स्वतः कणकवलीला येऊन गेलेला आहे तो, उगाच त्यांच्या ढकलू नका तुम्ही. त्यांनी स्पष्ट बोलाय, साहेब डीसीला अधिकार असतात, ते ह्या पार्टीचे निर्णय घेऊ शकतात. मग मग काय तुमच्या अंगावर आम्ही गेलो ना, लावा तीनशे त्रेपन्न, मग चालूच आहे. पाठवा रोज केस जाऊन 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 आम्ही थकलेलोच आहे. पण ही मागची पार्श्वभूमी कोणच बघत नाही. लोकांचा रोष आमच्यावर येतो ना हो, की हे काय करत नाहीत. आता तुम्ही बघा किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ह्यांना आंघोळ बिंघोळ करायची असते, नगरपंचायतला जातात. छापा मुद्दा म्हणून ही गोष्ट छापून दे, ही अवस्था आहे. हे तुमच्या कामगार दुसरा नगरपंचायत नसती तर काय करणार ते लोक?
आणि जवळ आहे म्हणून.
तर साहेब दरवाजा सगळे बंद करून ठेवले त्यांनी, उघडायला लावले तुम्ही बघाल म्हणून.
हा मग
आतमध्ये जाऊ शकत नाही साहेब, आतमध्ये पाच सहा रूम आतमध्ये आहेत, पाच सहा रूम.
नाही, मी तर जाणार आतमध्ये, मी थोडी गप्प हे काय चाललं चांगलं नाही डीजी, तुम्ही जे करताय ना. आणि तू आता उद्या कॅबिनेट आहे, जातो मी उद्या मुंबईला. नाही तिथे त्या मंत्र्याच्या समोर जाऊन जाब विचारला ना, मग बघा दादा भुसे आहेत तिथे. तुम्हाला काय वाटतं इथून संपणार आणि मी काय निघून जाणार की काय? पण ही परिस्थिती बरोबर नाही ना. आणि तुमचं हे ऍटिट्यूड बघून आहे ना, जसं ह्यांना राग येतो तर मलाही राग येतोय की हे तुमच्या तोंडातून शब्द फुटत नाहीये, गार झालेला आहे तुम्ही नुसतं. आपण नुसतं चांगले कपडे बिपडे, आपले डिपार्टमेंटचे कामगार जेव्हा चांगले राहतील ना तेव्हा जाऊन आपले काम कामाचं कौतुक होतं. ते बिचारे पावसाळ्यात आणि गाडीत, आणि आपण एकदम ताटात बिटात बसलो एकदम आरामात.
काय बरोबर नाही. ही मानसिकता घाणेरडी मानसिकता आहे. ह्याच्याने काय एसटीचं भलं होणार नाही. आमच्या असलेल्या तालुक्याची वाट लागणार. आता मला गाड्या बिड्या कधी सुरू करतं काय तुम्हाला वाटत असतील, हे बोंब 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 मारणार आणि तुम्ही परत निघाला. काय करायचं सांगा पुढे आता, सांगा तुम्हीच बोला आता, आम्ही गप्प बसू.
साहेब, मी तळवा vaibhavwadiचे तीनदा निवेदन दिलं त्यांना. आत्ता सुद्धा त्यांना सांगून ठेवलं. काय ते परवा दिवस पण विषय झाला होता तीन चार.
हा जिल्हा परिषद सदस्य होते, यांना तरी रिस्पेक्ट ठेवा.
तीनदा.
तीनदा निवेदन देत आहेत तुम्हाला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.